Ahmednagar शहराच्या शेजारी असलेल्या Waghwadi ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ता नसल्यानं Waghwadi ग्रामस्थांना शेजारच्या जेऊर गावातील स्मशानभूमीमध्ये मृतांवर अंत्यविधी करावे लागतात. आणि या संदर्भातच या ग्रामस्थांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सुनील भोंगळ यांनी.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. प्रचाराच्या रणशिंग ज्या आहे प्रत्येक पक्षाने फुंकलेला आहे. मात्र जर आपण बघितलं तर ahmednagar शहरापासून जवळच असलेल्या Waghwadi या ठिकाणी अ, ग्रामस्थांनी जो आहे या निवडणुकीवरती बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतलेला आहे. अ, या ग- गावामध्ये स्मशानभूमीची खरं तर अ, महत्त्वाची समस्या आहे. थेट अ, ग्रामस्थांशी बोलणार आहोत की नेमकी त्यांची काय अडचण आहे. अ, स्मशानभूमीची अडचण आहे, काय नेमकी अ, समस्या आहे?
आम्हाला स्मशानभूमीसाठी दहा गुंठे फॉरेस्टमधून जागा भेटली, तर त्यात जाण्यासाठी रस्ता नाही, तर त्याच्यामुळं आम्हाला ते प्रेत तिथं नेता येत नाही. त्यामुळं आमचं ते जीवर गावात अमरधामात न्यावं लागते.
अ, कधीपासूनची ही समस्या आहे नेमकी?
दहा
आपण पाठपुरावा केला होता?
दहा पंधरा वर्षापासून अडचण होती, पण मी पाच सहा महिन्यापासून पाठपुरवठा केला आहे. आम्ही प्राजक्त दादाच्या माध्यमातून आम्ही दहा गुंठे आम्हाला प्रस्ताव केला होता, तर ते प्रस्ताव रस्ता रस्त्याची अडचण असल्यामुळे आमचा तो प्रस्ताव रखडला आहे.
हम्म. काय नेमकी समस्या आहे ज्या वेळेला अ, एखादी मयत होते त्यावेळेला?
एखादी जर मयत झाली अपरात्री तर इथून आम्हाला तीन किलोमीटर न्यावं लागते आणि त्यासाठी नेण्यासाठी वाहन लागतं. आता इथं सगळे मजूर वर्ग आहे, गोरगरीब आहेत, तर त्यांना नेण्यासाठी मग गाड्यांचा गाडीची अडचण येते आणि त्यासाठी एखादी ॲम्ब्युलन्स बोलावं लागते आम्हाला रात्री अपरात्री, आणि त्या ॲम्ब्युलन्समध्ये टाकून आम्हाला जीवर गावात तीन किलोमीटर न्यावं लागतं आणि अंत्यविधी करावा लागतो.
काय पुढची भूमिका असणार?
जर आम्हाला जर रस्ता जर नाही भेटला लवकर लवकर, तर आता लोकसभेचे इलेक्शन आहे, आम्ही त्याच्यावर बहिष्कार सगळं गावाच्या वतीने करून टाकू.
अ, एकंदरीत जर बघितलं तर स्मशानभूमीची मोठी समस्या जी आहे तर ती या गावामध्ये आहे. जवळपास अकराशे लोकसंख्या असलेले गाव आहे आणि सहाशेपेक्षा जास्त मतदार या ठिकाणी आहेत. शासन प्रशासन याकडे लक्ष देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन प्रसाद सह सुनील भोंगळ, ABP Majha, Ahmednagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.